गोंडपिपरी तालुक्यात वाघाच्या हल्ल्याने पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा जीव घेतला आहे. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी प्रशासनाविरोधात आक्रमक आंदोलन छेडले आहे. अहेरी नागपूर महामार्ग 9 तासाहून अधिक काळ ठप्प राहिला. Lokrajya TV news प्रतिनिधी घेऊन येत आहेत सविस्तर रिपोर्ट. गणेशपिपरी गावात शेतात काम करणाऱ्या अलका पेंदोर या महिलेला वाघाने ठार केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. अवघ्या 8 दिवसात 2 शेतकऱ्यांचा बळी गेल्यानंतरही वन विभागाने वाघाचा बंदोबस्त न केल्याने नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. सकाळपासूनच नागरिकांनी अहेरी नागपूर महामार्ग धाबा टर्निंग येथे रोखून धरला. संपूर्ण वाहतूक व्यवस्था ठप्प झाली, बाजारपेठ बंद राहिली आणि सर्वत्र वाघ पकडला नाही तर आणखी उग्र आंदोलन अशा घोषणा घुमू लागल्या होत्या. वनविभाग आणि प्रशासनाविरोधात नागरिकांनी जोरदार घोषणाबाजी केली. फक्त सर्वेक्षण नाही, कृती दाखवा असा संतप्त नागरिकांचा इशारा आहे. शेतकरी मरतोय पण अधिकारी फक्त कागदावर काम करतात. वाघ पकडला नाही तर सगळा तालुका रस्त्यावर उतरेल असा इशारा देत तब्बल 9 तास शेतकरी आंदोलन करत वाहतूक ठप्प पाडली. वन विभागाचे अधिकारी आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले असले तरी जनतेत प्रशासनाबद्दल तीव्र अविश्वास दिसून येतो आहे. गोंडपिपरी तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून वाघाचा मुक्त संचार सुरू असून ग्रामीण भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. आता प्रशासनाने तातडीने वाघाचा बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्यांना सुरक्षित वातावरण द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे. वाघ पकडला नाही तर आंदोलन आणखी उग्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संदीप करपे, जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष यांच्या पुढाकाराने माजी मंत्री शोभाताई फडणवीस घटनास्थळी पोहोचून गावकरी व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले. Lokrajya TV न्यूजशी बोलताना शोभाताई फडणवीस म्हणाल्या,
नाही, माझं म्हणणं काय आहे की वाघांची संख्या वाढली ही वस्तुस्थिती सगळ्यांना मान्य आहे आणि वाघाची संख्या वाढल्यामुळे गावावर अटॅक करायला लागलेले आहे आणि त्याच्यामुळे लोकांचे जीव जातात ही पण मला मान्य आहे. ज्यांच्या घरचा जीव जातो त्यांच्या घरची जी व्यक्ती जाते त्यांच्या घरातलं दुःख आणि त्यांच्या घरातला आक्रोश हा वेगळा असतो. त्यामुळे अशाही लोकांना सहानुभूतीची गरज आहे. परंतु आता ह्या सगळ्यावर उपाययोजना करणं हा एक महत्त्वाचा विषय आहे. फॉरेस्टवाल्यांनी माझं सांगणं आहे की आपण आणि जनता यांतला मधला संवादच तुमचा संपलेला आहे. तुम्ही स्वतःला काहीतरी वेगळं समजता आणि जनता ही वेगळी असं समजता, हे नको. तुमच्यातला दुरावा आज कमी होण्याची अत्यंत आवश्यकता आहे. दर 3 महिन्यांनी असेल, 4 महिन्यांनी असेल, फॉरेस्टवाल्यांनी गावाला जावं किंवा तिथल्या लोकांना बोलवावं, त्यांच्याशी चर्चा करावी, त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या. केवळ वाघ हा विषय नाही तर अन्य समस्या असतात, त्याही ऐकून घेतल्या तर त्यांनाही आपल्याला फॉरेस्टवाले आपले असं वाटायला लागेल, आपुलकी निर्माण होईल आणि त्यातून ही संघर्ष कमी होऊ शकतात. दुसरी गोष्ट अशी आहे की महत्त्वाची विषय अशी आहे की आपल्याला जे पाहिजे त्यात वाघांची संख्या कमी करणे अत्यंत आवश्यक आहे. 350 वाघ आपल्या जिल्ह्याच्या आजूबाजूला फिरत आहे आणि मुख्य म्हणजे कोअरमध्ये आहेत आहे, पण कोअरपेक्षा जास्ती आपल्याकडे ते बफरमध्ये आलेले आहेत.
आणि बफरमध्ये पाहिजे तेवढं खूप दाट जंगल आहे असं नाही म्हणता येणार, परंतु वस्त्या मात्र बफरमध्ये आहेत आणि त्यांचं पुनर्वसन करायचं नाही अशा पद्धतीचं बफरचा कायदा सांगतोय. त्यामुळे त्यांचं पुनर्वसन होऊ शकणार नाही आहे. आणि अशा वेळेला आपल्याला जर लोकांचे जीव वाचवायचे असेल तर फॉरेस्ट आणि जनता यांच्यामध्ये जसा संवाद असला पाहिजे तसं वाघाची संख्या कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याकडे इकडे वाघ जास्ती आहे, बाकी महाराष्ट्रातसुद्धा सगळ्या वन्यप्राणी प्रकल्पामध्ये काही एवढे वाघ नाही आहेत. जसं सह्याद्रीला वाघ नाही आहेत, मेळघाटला आत्ता आहे म्हणतात 4-5, तर ते आम्हाला कधी पाहायला मिळाले नाही. त्यामुळे अशा ठिकाणी हे वाघ ताबडतोब तुम्ही पाठवा, जेणेकरून आमची संख्या कमी होईल. इकडची संख्या कमी झाली तर थोडंफार आपल्याला संरक्षण मिळू शकतं.
लोकराज्य टीव्हीशी बोलताना CCF M Ramanujan म्हणाले,
अगोदर सर्वप्रथम घटना घडला 18 तारीखला, 18 ऑक्टोबरला 19ला आमच्या लोकांना कळले होते तसे घटना घडल्यात म्हणून. नंतर त्या दिवसापासून आम्ही त्यांच्या पकडण्यासाठी सर्वप्रथम आमच्या वरिष्ठ अधिकारीकडून परवानगी घेणे गरज होते. आमच्या वरिष्ठांनी फोनवर सांगितले होते तसे घटना घडलेल्या आहेत. त्यांच्या बिहेवियर पण थोडं अबनॉर्मल बिहेवियर दिसतात टायगरच्या, म्हणून त्यांना पकडणे गरज आहे म्हणून मी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोनवर सांगितले होते. आमच्या वरिष्ठ अधिकारी साहेब काय सांगितलं आम्हाला, तुम्ही लिहून परवानगी घेतली थोडा वेळ लागेल म्हणून तुम्ही मी वॉरली परमिशन देतो, उद्यापासून तुम्ही चालू करा पकडण्याच्या मोहीम चालू करा. श्रीनिवासराव सरना ते सांगितलं. साहेबांच्या आदेशानंतर आम्ही आमच्या लोकांना निरोप दिला होता, तुम्ही तुमच्या एक पकडण्यासाठी मोहीम चालू करा. फिर मोहीम चालू केल्यानंतर तसेच आमच्या निदर्शनास आला 25 तारीखला संध्याकाळ एक जंगलात एक बैठ मतलब बैस तिथे ठेवले होते. त्यांना ते रात्री वाघ सेम वाघ ते इकडे येऊन त्यांना मारण्यासाठी प्रयत्न केला, बट मारून टाकलं नाही, फक्त प्रयत्न करून सोडून गेला. सो आमच्या लोकांना काय समजलं, ठीक आहे उद्या पुन्हा इथे येण्याची शक्यता आहे या सेम स्पॉटवर, म्हणून आमच्या मॉनिटरिंग पण चालू करून ठेवले होते. तरीही दुसरे दिवस दुर्घटना घडलेलं दुसऱ्या गावात, एक लेडी मरून पडले होती. सो म्हणून थोडा प्रॉब्लेम खूप हायपर सेन्सिटिव्ह झाला. आम्ही आमच्या सर्व खूप प्रयत्न केले होते तर पकडण्यासाठी पहिल्यांदा सर्वे करून घेणे गरज होते. आमच्या सर्वेक्षण चालू करताना पुन्हा एक घटना घडलेलं आहे. आम्ही म्हणून आता आम्ही दोन शार्प शूटर अजय मराठे आणि फुलझुले म्हणून दोन लोक आहेत, त्यांना 6 तास, कारण रात्री परत एकही माणूस करू शकत नाही, 11पर्यंत फुलझुले, त्यानंतर सकाळ 6पर्यंत अजय मराठे, हे दोन लोकांना टीम इथे फिरणार आणि सर्वेक्षण करून पकडण्यासाठी नाही, काय झाला, काल रात्री 12 वाजतापर्यंत आमचे लोक खूप प्रयत्न केले त्यांना समजून सांगून बाडी उचलण्यासाठी, तर ही लोक ऐकण्यास तयार नव्हते. पहिल्यांदा तुम्ही वाघ पकडा, नंतर तुम्ही बाडी उचलून पोस्टमॉर्टमसाठी पाठवा, हे लोकांच्या मागणी होते. फिर 12 वाजता लोक तिथून निघून गेल्यानंतर आमच्या लोक ते बाडी उचलून बाहेर घेऊन गेला होता. कारण काय, सर्वांना माहिती आहे बाडी तिथे किती वेळा मी सोडू शकतो, काय पुन्हा काहीतरी घटना घडला ना पुन्हा आमच्यावर आरोप येणे शक्यता आहे. म्हणून आमच्या स्थानिक अधिकारी त्यावेळेस तसे डिसिजन घेतला, हे लवकर लवकर उचलणे गरज आहे म्हणून उचलला. बाकी काही विषय वेगळं काही उद्देश नाही. ॲक्च्युली बघा, जवळपास एक 240 वाघ आहे. प्रत्येक वाघाला जाऊन चिप लावणे अशक्यच आहे, प्रॅक्टिकली पॉसिबल नाही. फक्त कुठे कुठे काय कुठेतरी आम्ही पकडला, नंतर पुन्हा कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी सोडताना आम्ही कॉलर लावून चिप लावून आम्ही सोडतो. पण इथे तसे जे फक्त कॅमेरा ट्रॅप लावून आणि CCTV system हे लावून आम्ही ते आयडेंटिफाय केला होते. त्यांची एक टायगर आहे T115 म्हणून. आम्ही कधी चिपर लावून सोडत नाही. नाही, ॲक्च्युली आम्ही आता पुढच्या आमच्या उपाययोजना आहे, आम्ही ऑलरेडी 2 टीम अगोदर सांगितल्याप्रमाणे ट्रँक्युलाइज बेशुद्ध करण्यासाठी 2 टीम इथे लावलेल्या आहे या गावात, हे 2 गावात. आमच्या मत काय, आम्ही जास्तीत जास्त लोकांना आम्ही इथे लावलेले आहे ड्युटी बंदोबस्त करण्यासाठी. आणि लोकांच्या मागणी आहे, शेतकरीच्या मेन मागणी आहे ते आता हार्वेस्टिंग सीझन चालू आहे म्हणून आम्हाला बंदोबस्त करा म्हणून हे लोकांच्या मागणी होती. त्यांच्या मागणीनुसार आम्ही प्रत्येक गावात 10-10 लोकांना फक्त नियंत्रण ठेवण्यासाठी, कुठेतरी कुठे वाघ आहे काय, फक्त त्यांना इशारा देण्यासाठी, ते पकडू शकत नाही, फक्त इशारा देणे 10 लोकांना आम्ही 10 लावून रोजंदारी मजूर लावून आले. नाही, आता सध्या आम्ही शासन निर्णयानुसार 25 लाख नुकसान भरपाई देऊ शकतो त्यांना, नंबर 1. नंबर 2, त्यांच्या वारिसदार, एक वारिसदारला रोजंदारी मजूर म्हणून आता ताबडतोब आम्ही उद्यापासून लावणार. आणि तिसरी गोष्ट आहे, लोकांच्या मागणी होते त्यांना शासकीय नोकरी त्यांना देणे गरज आहे म्हणून आम्ही त्यांना आश्वासन दिला. त्यांच्या मागणीनुसार आम्ही शासन सेवावर घेण्यासाठी आम्ही विशेष बाब प्रस्ताव पाठवणार आहे शासन.
चंद्रपूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Mummakka Sudarshan, M Ramanujam, CCF Yogesh Waghaye, उपवनरक्षक मुख्य चांदा वनविभाग मंगेश गिरटकर, उपविभागीय वनाधिकारी राजुरा किशोर गौरकार, RFO Gondpipri, Ramesh Hattigote ठाणेदार गोंडपिपरी, बबन निकोडे माजी अध्यक्ष भाजपा, संजय झाडे माजी नगराध्यक्ष, साईनाथ मास्ते अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना, विनोद तुकडे पत्रपरिषदेत उपस्थित होते. कॅमेरामॅन निखिलसह report Nitesh Dongre, Lokrajya TV news, Gondpipri.
गोंडपिपरीच्या अगदी धाबा टर्निंग जे आहे की धाब्याकडे जाणारा जो मार्ग आहे, जो गणेशपिपरीकडे जाणारा मार्ग आहे, आम्ही तिथे उभे आहोत आणि हजारो जे ग्रामस्थ किंवा गोंडपिपरी तालुक्यातील जे नागरिक आहेत ते इथे उपस्थित आहेत. खरं तर चक्काजाम आंदोलन आहे. गेल्या सकाळी 7, 7:30, 8च्या दरम्यान हे सगळे शेतकरी बांधव या रस्त्यावर उतरलेले आहेत आणि चक्काजाम सुरू आहे. खरं तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता पोलिसाचे अनेक जे ठाणेदार आहेत रमेश हत्तीगोटे आणि त्यांचे सगळे कर्मचारी इथे उपस्थित आहेत. एका आठवड्यामध्ये दोन मोठ्या घटना इथे घडलेल्या आहेत आणि वाघाचा जो कहर आहे, नरभक्षक जो वाघ आहे तो वाघ शेतामध्ये जाऊन शेतकऱ्यांचा जीव घेतोय, अशी दुर्दैवी घटना हा त्याचा दुसरा दिवस आहे. आणि Lokrajya TV चॅनलच्या माध्यमातून आपण पाहतात की जे शेतकरी बांधव आहेत ते चक्काजाम आंदोलनामध्ये संतप्त झालेले आहेत. खरं तर ही घटना काल सायंकाळी 5 वाजता घडली आणि वन विभागाने मात्र जो महिलांचा मृत्यूदेह होता, अलका पेंदोर होत्या, त्यांचा मृत्यूदेह तिथून हलवल्यामुळे हे संतप्त शेतकरी आणि कुटुंबीय रस्त्यावर उतरलेले आहेत. खरं तर वन विभागांची वाट आतुरतेने ते बघतायत, त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना न्याय मिळावा या हेतूने समस्त गावकरी आणि सामाजिक कार्यकर्ते अनेक इथे उपस्थित झालेले आहेत. खरं तर हे आंदोलन सकाळपासून सुरू आहे. आपल्यासोबत एक गोंडपिपरीकर आहेत, काय सांगाल? कारण सकाळपासून हे दुर्दैवी घटना 2 दिवसा आठवड्यामध्ये दोन जी शेतकऱ्यांची शिकार वाघाने केलेली आहे आणि आपला नेमका प्रश्न काय आहे आणि इथे आंदोलन कसं काय सुरू आहे, काय सांगाल?
साहेब नमस्कार. या 8 दिवसापूर्वी आजच्या 10वा दिवस आहे. 4 गायांना पकडलं होतं, कॅमेरा लावण्यात आले होते. कॅमेरे लावण्यात आल्यापूर्वी नंतर आम्हाला सांगितलं की आम्ही वाघाला पकडू. त्याच्यानंतर 2 दिवसामध्ये एका शेतकऱ्याचा पण बळी गेलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही 2 दिवसानंतर पकडू. त्यांनी काय कॅमेरे लावले आम्हाला माहीत नाही. अजून काल 8 दिवस नाही झाले, कालच्या बरोबर 8 दिवस झाले का अजून एका महिलेची, शेतकरी महिलेची आत्महत्या झालेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे का काल त्यांनी SDF साहेब होते, SF साहेब होते, फॉरेस्ट डिपार्टमेंट होता, पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब होते, आमदार साहेब होते, त्यांना सांगत होते, आम्हाला सांगत 2 दिवसापूर्वी वाघ भेटला. मग यांना वाघ 2 दिवसापूर्वी दिसला, यांच्याकडे सर्व सुरक्षा आहे, सर्व गोष्टी आहे, यांनी त्या वाघाला पकडायला पाहिजे होतं. दुसरा मुद्दा असा होता का रात्रीची घटना घडलेली होती. आमची मागणी एकच होती की आमची बॉडी आमच्या शेतातच राहिली पाहिजे, आमच्या शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला पैशाशी काही लेणं देणं नव्हतं. फॉरेस्टवाल्याने आम्हाला मदत प्रॉमिस केलेला होता का बॉडी तिथेच राहणार, आम्ही बॉडी जवळ आहोत, आम्ही रात्रभर आहोत, कॅमेरे फिट करू, ड्रोन सोडू, तुम्ही घरी जा. आमदार साहेबांनी पण सांगितलं होतं तुम्ही घरी जा, आम्ही हे करू. आणि रातूनच 12 वाजता 12 ते 1 दरम्यान रात्रीची महिलेची बॉडी गायब.
आमच्या शेतकऱ्याचा एकच संताप आहे का शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि आता जे फॉरेस्ट डिपार्टमेंट आलं त्या आम्हाला त्यांनी आता इथं 2 मिनिटांमध्ये हजर झालेले पाहिजे. आमच्या याच मागण्या आहेत.
आताची मागणी काय आहे आता एकंदरीत?
आताची आमची मागणी आहे का फॉरेस्ट डिपार्टमेंट इथे आल्या पाहिजे आणि वनमंत्री इथे आले पाहिजे. आमची एकच मागणी आहे.
नक्कीच शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय सांगाल? हात सोडा तिकडे,
आमची मागणी एकच आहे की आम्हाला डेड बॉडी मिळाली पाहिजे आणि 2 दिवसामध्ये
तिथेच थांबा, असं थांबा, बोला तुम्ही तिकडे पाहून बोला, मागणी काय सांगा?
वाघाचा बंदोबस्त झालेला पाहिजे. कारण आमच्या शेतीचे काम आहे, कापूस शेताला बाई लोक मिळत नाही आहे, कारण वाघाच्या भीतीसाठी नाही का येऊन राहिले नाही. त्यासाठी आम्हाला 2 दिवसात वाघाचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि आमची डेड बॉडी आम्हाला मिळाली पाहिजे.